मित्रांनो, चांदोली अभयारण्य पाहून आपण किल्ले पन्हाळगडाकडे चाललो आहोत. किल्ले पन्हाळगडावर आता हा चढतीचा रस्ता लागलेला आहे. वर चढून किल्ले पन्हाळगड वर आहे. समोर दिसते हे गंगा धान्य कोठार आहे.
परंतु याला बालेकिल्ला असं नाव का दिलं? तर किल्ल्याच्या आतमध्ये जो छोटा किल्ला असतो त्याला बालेकिल्ला असं म्हटलं जातं. ज्या ठिकाणी धान्याचा साठा, शस्त्राचा साठा, हत्ती घोड्याच्या पागा, राजांचं राहण्याचं महल जे किल्ल्याच्या मध्यवस्तीत असायचं त्याला बालेकिल्ला असं म्हटलं जायचं. आज पन्हाळगडचा इतिहास पाहत असताना पन्हाळगडची एकूण तटबंदी जी आहे, ज्याला किल्ल्याची मोठी भिंत म्हणतो, ही 10 किलोमीटर लांबीची भिंत आहे मित्रांनो. किती? 10 किलोमीटर. आणि बालेकिल्ल्याची जी तटबंदी आहे ही समोरची दिसते ही 3 किलोमीटरची आहे. किती? 3 किलोमीटरची. तर असा हा किल्ला पूर्वी तिघा राजांनी राज्य केलेलं आहे. पहिलं म्हणजे राजा भोजने हा किल्ला घेतला, नंतर 15व्या शतकामध्ये इब्राहिम आदिलशाह आणि 28 नोव्हेंबर 1659 मध्ये छत्रपती शिवाजी महाराज. असा हा किल्ला तिघा राजांच्याकडे गेलेला आहे. आणि आज आपण पाहत आहोत ते अंबरखान्यामधल्या धान्याचे कोठार. हे जे मोठे तुम्हाला जे दगडी बांधकाम दिसतं याला धान्याचं कोठार असं म्हणतात. जे किल्ल्याच्या बाहेर धान्य साठवलं जायचं ते साठवलेलं धान्य हत्ती घोड्यावरून या ठिकाणी आणलं जायचं आणि या ठिकाणी ते धान्य साठा केला जायचं. आता आपण बघितलं की या कोठारीमध्ये एकूण 3 गोदाम आहेत, 3 कोठारी आहेत. ह्याचं प्रामुख्याने पहिली जी कोठार आहे त्याचं नाव आहे गंगा, ह्याच्या बाजूला यमुना आणि सरस्वती म्हणून आहेत. अशा तिन्ही कोठारांमध्ये मिळून एकूण 25,000 खंडी धान्य मावत होतं. किती? 25,000 खंडी. आता 25,000 खंडी या शब्दाचा अर्थ आपण सगळे शेतकरी लोक आहोत. पहिले खंडीमध्ये माप केलं जायचं, आज केजीमध्ये आलं, किलोग्रॅमवरती आलं. एक खंडी म्हणजे किती? एक खंडी म्हणजे 20 पोती. एक पोतं 100 किलोचं आत्ताच्या हिशेबाप्रमाणे. तर असा 5 लाख पोत्यांचा साठा बारमाही या तिन्ही गोडाऊन्समध्ये केला जायचा. संपूर्ण मोठा वेढा पडला तर या वेढ्यामध्ये धान्याचा साठा आणि धान्याचा मुबलक पुरवठा होण्यासाठी या ठिकाणी या कोठारी बांधलेल्या आहेत. आज आपण या ऐतिहासिक कोठारीमध्ये जात असताना आपल्याला वाटतं की आपल्याला एवढं मोठं धान्य कुठून आणलं जायचं, तर किल्ल्याच्या आउटसाईडला जे संपूर्ण शेती व्हायची त्या शेतातलं धान्य म्हणजे ह्याच्यावरनं वाहतूक करून वरती आणले जायचे आणि ते प्रामुख्यानं या गोडाऊन्समध्ये साठवलं जायचं. आता साठा करत असताना सुद्धा त्या लोकांनी काळजीपूर्वक या कोठारी बांधलेले आहे. पहिली गोदाम तुम्हाला दिसेल की याच्यामध्ये जो साठा व्हायचा तो भाताचा व्हायचा. पूर्वीच्या काही जे पीक पिकवलं जायचं ते 100% मित्रांनो पावसाच्या वरती होणारे जे पीक होतं त्याच्यामध्ये भात, बाजरी आणि नाचणी असं पीक केलं जायचं आणि असं पीक ते वरती आणलं जायचं आणि ह्या ठराविक कोठारीमध्ये धान्य ते टाकलं जायचं. आता आपण त्या कोठारीमध्ये जाणार आहोत आणि नंतर मग आतून कोठार पाहणार आहोत सर्व.
मित्रांनो, किल्ले पन्हाळगडावरील गंगाधान्य कोठारात आपण प्रवेश करत आहोत. खूप प्रशस्त आहे. याचे पिलर बघा किती मजबूत आहेत आणि दगडांनी बांधलेले आहेत. खूप म्हणजे खूप प्रशस्त असं गंगाधान्य कोठार आहे. तिन्ही कोठारापैकी हे सर्वात मोठं कोठार आहे. आवाज घुमत आहे इथे. आवाज एकदा ओरडल्यानंतर खूप वेळ घुमतो मित्रांनो आवाज. छोटा बच्चा जान के हमसे ना टकराना रे या पायऱ्यावरती शूटिंग झालं आहे गाण्याचं. हे यमुना धान्य कोठार आहे, त्यात आपण प्रवेश करत आहोत. हे तुलनेने थोडंसं लहान आहे, पण आवाज इथे देखील घुमतो बरं का. कमानी पहा किती छान केलेले आहेत. सरस्वती धान्य कोठारात उडी घेतली आपण आणि आत आलेलो आहोत. पहा आतून कोठाराची रचना एकसारखीच आहे.
ते एकच कोठार मोठा आहे, हे दोन कोठार छोटे आहेत.
पण खूप छान अशी कोठार आहेत. हे बाहेरून कोठारांचा व्ह्यू दिसतो.
सर्वात मोठा आहे, बाकी दोन
दगडी बांधकाम आहे पूर्णपणे, शतकांपासून असेच आहे ते.
राजाने इथं युद्ध केलेले आहे. राजाने इथं गनिमी काव्याच्या सह्याने सिद्धी जौहरच्या वेढ्यातून विशाळगडला सही सलामत गेलेले आहेत. हा तो गड आहे, हा तो गड आहे जिथं छत्रपती शिवाजी महाराजांचे 384 किल्ल्यामध्ये एकच किल्ला असा आहे की ज्या गडावरती गाडी फिरते तो म्हणजे किल्ले पन्हाळगड. आणि या पन्हाळगडावरती आज आपण ज्या पॉईंटला जाणार आहोत त्या पॉईंटचं नाव आहे तीन दरवाजा. तीन दरवाजा म्हणजे गडाचा मुख्य प्रवेशद्वार. या प्रवेशद्वारावरती गडाच्या पश्चिमी बाजूने चढाई वरती येण्यासाठी वाट होता पूर्वीच्या काळी. तो तीन दरवाजा खालच्या बाजूला आहे. तुम्हाला मी इथं बसवायचं कारण काय आहे की तिथं माहिती नीट तुम्हाला ऐकता येणार नाही. तर या दरवाजावरती आपण जात असताना तिथे तीन गेट आहेत. याला आता तीन दरवाजा असं नाव का दिलं? तर तीन दरवाजे तिथे बसवलेले आहेत, त्यामुळे त्याला तीन दरवाजा असं या नावाने ओळखले गेलेले आहे. आणि इसवी सन 1660 मध्ये सिद्धी जौहरच्या वेढा ज्या वेळेला या गडावरती पडला त्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराज या गडावरती 4 महिन्यांच्या वास्तव्यामध्ये होते. त्यावेळेला वेढा पडला त्यावेळेला राजांना भेटण्यासाठी आणि राजांना पकडण्यासाठी सिद्धी जौहर आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान असे 35,000चं सैन्य घेऊन ज्या मार्गाने तुम्ही इथं आला, 30,000चं सैन्य गडाच्या चारी बाजूनी मोठ्या संख्येने जे फौज होती त्या फौजीचा मेन सरदार होता सिद्धी जोहर आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान.
चल बोल.
अशा दोन्ही सरदारांनी छत्रपती शिवाजी महाराजांना पकडायचा निश्चय केलेला होता आणि तो निश्चय त्यांनी या पन्हाळगडाच्या पायथ्याशी केला. आता इब्राहिम आदिलशाह आणि अफजल खानचा मुलगा फाजल खान हे कुठून आले? तर विजापूरच्या गादीवरून त्यांना खात्मा निघाला, एक निरोप आला की राजांना पकडण्यासाठी तुम्ही पन्हाळगडावरती जा. आणि हे वास्तविक सैन्य जे आलं हे तुम्ही ज्या बाजूने आला सांगली मिरजकडून त्या बाजूने हे सैन्य आलं आणि गडाच्या चारी बाजूने असा मोठा वेढा पडला आणि या वेढ्यामध्ये राजे 4 महिन्यासाठी होते. तर हाच तो तीन दरवाजा आहे की जिथून छत्रपती शिवाजी महाराज पन्हाळ्याच्या किल्ल्याच्या आतमध्ये आले. तो तीन दरवाजा आता आपण जाऊन बघायचा आहे. आणि त्याच्यानंतर एक त्याच्या साईडला एक अंधारबाव म्हणून बुरुज आहे. बुरुज बुरुज म्हणजे तटबंदीवरती बांधलेला, टेहळणी करण्यासाठी बांधलेला वॉच टावर, की ज्याच्या उंचावरती बसायचं आणि संपूर्णपणे देखरेख करायची. तर त्या बुरुजावरती आपण जर गेलो, त्या बुरुजाचं वैशिष्ट्य तुम्हाला सांगतो. त्या बुरुजावरती गेल्यानंतर तो बुरुज बाहेरून बघितला तर तुम्हाला साधारण गोलाकार बुरुज दिसतो आणि आतून बघितला तर ते सुंदरपैकी 3 मजली इमारत. त्याच्यामध्ये त्या इमारतीमध्ये अंडरग्राऊंड इमारतमध्ये 3 मजली इमारत बांधलेली आहे मित्रांनो. त्याच्यामध्ये पहिला जो मजला आहे त्या मजल्यामध्ये तळामध्ये विहीर बांधलेली आहे पाण्यासाठी, पिण्याच्या पाण्यासाठी विहीर. दुसरा मजला जो आहे तो दुसरा मजला म्हणजे या गडावरती ज्यावेळेला लढाया व्हायच्या, युद्ध पुकारला जायचं आणि त्या दरवाजातून सुखरूप बाहेर निघून जाण्यासाठी तो चोर दरवाजा होता. तो चोर दरवाजा आपण बघायचा आहे. आणि तिसरा मजला जो आहे तो म्हणजे त्यावरती बसून रेस्ट घ्यायची दिवसभर आमचे मावळे जे पहारा करून दमछाक होते, दमलेले होते, अशा लोकांना आश्रय देण्यासाठी तो तिसरा दरवाजा बांधलेला आहे. आणि तुमच्या बरोबर बॅक साईडला आता तुम्ही बघा ते बसलाय, हे काळी मस्जिद आहे. इब्राहिम आदिलशाहनं पन्हाळगड घेतला 15व्या शतकामध्ये. त्यावेळेला पन्हाळगडावरती त्यांनी राजधानी बनवली आणि राजधानी बनवल्यानंतर या गडाचं नाव त्यांनी काय दिलं? इब्राहिम आदिलशाहनी गडाचं नाव काय दिलेलं होतं तुम्ही लिहून ठेवा. तर या ठिकाणी या गडाचं नाव त्यांनी त्यावेळेला त्यांची जी चौथी बायको होती त्या चौथ्या बायकोचं नाव त्यांनी दिलेलं होतं. आणि नंतर हा किल्ला 28 नोव्हेंबर 1659 मध्ये ज्यावेळेला छत्रपती शिवाजी महाराजांनी घेतला त्यावेळेला या गडाचं नाव किल्ले पन्हाळगड असं दिलेलं आहे. तर ही काळी मस्जिद आहे की जिथं मस्जिदमध्ये नमाज वगैरे पठण करायची त्यावेळेस, आणि याच्यानंतर याचा उपयोग या ठिकाणी तोफा वगैरे ठेवण्यासाठी केला गेलेला. आपण सर्वांनी माझ्या पाठीमागून यायचं आहे आणि बरोबर 3 दरवाजावरती जायचं. हा,
हा किल्ले पन्हाळगडावरील तीन दरवाजा आहे. आपण त्याच्या आतमध्ये प्रवेश करत आहोत. आत प्रवेश करतानाच आपल्याला हे चबुतऱ्यासारखे बांधकाम दिसतं, गोल असं वर घुमटाकार आकार. आत गेल्यानंतर तीन दरवाजाच्या आत हे असे बांधकाम आहे, मध्ये जागा आहे. एकमेव असा किल्ला आहे ज्यातून प्रवास लोक करतात. हा अंबारधरा बुरुज आहे. या बुरुजावरून दिसणारे विहंगम दृश्य पहा. ही आहे पन्हाळगडावरील सज्जाकोठी. महाराजांनी गडावरून निसटून जाण्याची योजना येथेच आखली अशी मान्यता आहे. चला, आपण सज्जाकोठीत प्रवेश करू. सज्जाकोठीवरून देखील पन्हाळगडावरून खूप छान असा नजारा देते दिसतो आपल्याला. खाली छोटी छोटी गावं आहेत आणि किल्ल्यावरून पूर्णपणे चौफेर तटबंदीवरून किल्ला दिसतो पहा. ही सज्जाकोठी आणि खाली वसलेले हे गाव. किल्ल्यावरून दिसणारा खालचा हा नजारा धुक्यामध्ये पावसात किती भारी दिसत असेल विचार करा मित्रांनो. हा किल्ले पन्हाळगडाचा तीन दरवाजाकडे जाणारा मेन दरवाजा. ही वीर बाजीप्रभू देशपांडेंची पुतळा, ही वीर शिवा काशिदांची समाधीस्थळ आणि हे त्यांचं स्मारक. धन्यवाद मित्रांनो. मित्रांनो, डिग्रजच्या कृष्णाकाठी घडणारे दररोजच्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. हसत राहा, खुश राहा आणि नेहमी आनंदात राहा. कुटुंबाची, परिवाराची काळजी घ्या. ट्रॅफिक नियमांचं पालन करा आणि व्यसनांपासून दूर राहा. धन्यवाद मित्रांनो.